नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर जळगाव या ठिकाणी अवकालेले वीस क्विंटल जशी दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आहे पहार बरा बघा तसे पुढील बाजार समती मालेगाव या ठिकाणी अवकाळलेले चौदा क्विंटल जसेदार पाच हजार सहाशे चो पंचेचाळीस रुपये क्विंटल सर्व सदा पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जाताय आहे हरभरा बघा तसे पुढील बाजार समती औराज शहाजन या ठिकाणी अवकाळलेले चौदा क्विंटल जॅसेदार पाच हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाता हे लाल हरभरा बघा तसे पुढील बाजार समती कळम धाराशिव या ठिकाणी अवकाळलेले नऊ क्विंटल जसेदार पाच हजार सातशे रुपये क्विंटल जाता हे लाल हरभरा तसे पुढील बाजार समती मुरुम या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीदार पाच हजार एकशे